नमस्कार, आशाची रसोईमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे आळणी चिकनची रेसिपी. तर त्याच्यासाठी मी साहित्य काय काय घेतले ते आधी तुम्हाला दाखवते. इथे अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. हे नरम आणि हड्डी दोन्ही मिक्स आहे, याला स्वच्छ धुवून घेतलंय. इथे दोन मोठ्या आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेत, एक मोठ्या आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलाय. आलं लसणाची पेस्ट आपल्याला लागणार आहे, मीठ चवीनुसार, मसाल्यांमध्ये अगदी बेसिक मसाले, हळद लागणार आहे, धना पावडर, बस, बाकी काही आपण टाकणार नाही आहे. एकदम सिंपल चिकन बनवणार आहे आपण हे. सर्वात आधी इथे मी कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं, ते तापलेलं आहे, तर त्याच्यामध्ये आता मी कांदा टाकून घेते. हा कांदा आपल्याला मस्त फ्राय करून घ्यायचा आहे. आणि इथे मी कुठलाही प्रकारचा खडा मसाला वापरलेला नाहीये. हा आपल्याला एकदम प्युअर आळणी चिकन बनवायचंय, कुठलाही खडा मसाला किंवा गरम मसाला न वापरता एकदम आळणी चिकन छान लागतं ते तसंच. आता हा कांदा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा. आता हा कांदा फ्राय झालेला आहे, म्हणजे थोडासा नरम झालाय, तर त्याच्यामध्ये मी आलं लसणाची पेस्ट टाकून घेते. म्हणजे आलं लसणाच्या पेस्टचा कच्चापणा पण निघून जाईल कांदा अजून फ्राय होईपर्यंत. आता हा कांदा नरम झालेला आहे, ट्रान्सल्युसेंट झाला, म्हणजे एवढा नरम होईपर्यंत आपल्याला हा फ्राय करायचा आहे. जास्त एकदम पण वितळून घ्यायचा नाहीये, कारण आळणी चिकनमध्ये एवढा कांदा ठेवायचा म्हणजे तो अजून छान लागतो. आता आपण ह्याच्यामध्ये टोमॅटो टाकून घ्यायचं आणि जे आपण मीठ घेतलेलं ते चवीनुसार मीठ आपल्याला या स्टेजला टाकायचं, म्हणजे टोमॅटो विरघळायला मदत होते. आता हे टोमॅटो आपल्याला विरघळून घ्यायचं आहे. आता हे टोमॅटो बऱ्यापैकी विरघळलंय. ही सगळी प्रोसेस कांदा फ्राय करण्यापासून ते हे टोमॅटो विरघळेपर्यंतची मी पूर्ण मीडियम फ्लेमवरती केलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये हळद टाकून घ्यायची. इथे अर्धा चमचा मी हळद घेतली, अर्धा छोटा चमचा. धना पावडर इथे मी 1.5 चमचा घालणार आहे आणि त्यानेच खूप छान चव येते आळणी चिकनला. तर बस इतकंच आपण आता मसाले वापरणार आहोत. कुठल्याही प्रकारचा गरम मसाला मी इथे नाही वापरत आहे. हे थोडंसं फ्राय करायचं, थोडंसं मिक्स झालं की ह्याच्यामध्ये आपण आता चिकन टाकून घ्यायचंय.
आता चिकनमध्ये हा मसाला कांदा वगैरे जे आहे आपलं मिश्रण ते व्यवस्थित चिकनला लावून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. आता हे चिकन व्यवस्थित कांदा टोमॅटोमध्ये मिक्स झालेलं आहे, तर ह्याच्यामध्ये लगेच पाणी न टाकता आपल्याला ह्याची वाफ काढून घ्यायची आहे. 5 मिनिटासाठी आपण ह्याच्यावरती झाकण ठेवणार आहे. तर आता 5 मिनिटं झालेली आहेत झाकण ठेवून. चिकनला कसं वाफेनेच पाणी सुटलेलं आहे आणि बऱ्यापैकी हे असं शिजलं जातं वाफेवरती. आणि असं जर वाफवलं ना तर मग त्याचा असा वशाट वास किंवा वैस वास असा येत नाही. म्हणजे आमच्या गावाकडच्या भाषेमध्ये इकडे वैस वास म्हणतात, तर तसा जो वास असतो नॉनव्हेजचा तो निघून जातो. म्हणून मी आधी चिकन वाफवून घेते. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचंय. जेवढं तुम्हाला पातळ किंवा सुक्कं कसं बनवायचं त्याच्यानुसार पाणी टाकायचं. आता मला इथे थोडंफार पातळ ठेवायचंय कारण आम्हाला भातासोबत खायचंय हे. मी तसं पाणी टाकलेलं आहे इथे. आता हे मीडियम फ्लेमवरती मी हे शिजवून घेणार आहे. पहिलं आपल्याला उकळा आणायचा आहे तोपर्यंत आपण फास्ट गॅस ठेवायचा, म्हणजे तो उकळा आल्याच्या नंतर आपण त्याला मीडियम टू लो फ्लेमवरती शिजवून घ्यायचं. तर आता हे बघा, हे बऱ्यापैकी पाणी जे आहे आपण चिकनमध्ये ठेवलेलं ते आटलेलं आहे. चिकन सुद्धा आपलं व्यवस्थित शिजलंय, पण आता अजून गॅस कमी, एकदम फ्लेम कमी करायची आणि ह्याला 5 मिनिटासाठी परत झाकण मारून ठेवायचं, म्हणजे एकदम फायनल शिजून जाईल व्यवस्थित. आता झाकण ठेवून पुन्हा 5 मिनिटं झालेली आहेत आणि आता आपलं हे आळणी चिकन तयार आहे. तर मी गॅस बंद करून घेते. तर हे बघा, तुम्ही बघू शकता मी जास्त याच्यामध्ये रस्सा नाही ठेवलाय, नेमकाच ठेवलाय आणि असाच ठेवायचा, एकदम पण जास्त नाही ठेवायचा, त्याच्यामुळे ते आणखी चव छान लागते. आणि हे बघा एकदम चिकन सुद्धा मस्त शिजलेलं आहे. आणि मी तुम्हाला कांदा सांगितलेला ना जास्त विरघळू नाही द्यायचा, तो असा अख्खा अख्खा थोडासा कांद्याचे पीस दिसतात आणि ते लागायला सुद्धा छान लागतात. तर आता हे आपण एका सर्विंग डिशमध्ये काढून घेऊयात.
तर अशा प्रकारे हे अगदी साधं सोपं असं आळणी चिकन तयार आहे, जे तुम्ही भातासोबत खाऊ शकता, जिरा राईस सोबत खाऊ शकता किंवा इंद्रायणी भातासोबत खाऊ शकता, ज्याच्यासोबत ते एकदम टेस्टी लागतं. आणि हे जर सुक्कं बनवलं तर तुम्ही भाकरीसोबत सुद्धा हे चिकन एन्जॉय करू शकता. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.